नमस्कार, आज आपण आलेलो आहे खंडजमध्ये. माळेगाव कारखान्याची निवडणूक लागलेली आहे आणि या ठिकाणी चार पॅनल आहेत. तर त्यात आपण कुठल्या पॅनलचं पारड जड आहे आणि कोण शेतकऱ्याचं भलं करू शकतो ते पाहण्यासाठी आलो आहे. इथं काय शेतकरी आहेत आपल्या बोलण्यासाठी, तर आपण बघू काय त्यांचं मत काय आहे ते. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, सतीश आठवळे.
तुम्हाला काय वाटतं?
भारी वाटतंय, लढत आहे.
चार पॅनल आहेत.
चार बदला दा दादाने
हा, त्यात त्यात दोन पॅनल जोरात आहेत, पण त्यात असं म्हणलं जातं की जे दादाने शब्द दिलाय मी चेअरमन होणार, म्हणजे मी जे भलं करू शकतो ते कोणच करू शकत नाही.
नाही नाही, दादाच करणार.
माळेगावला चेअरमन झाल्यावर दादाची काय कारकिर्दी?
माळेगावला दादाच करणार. दा दादाच दादा बोललाय तिथं करणार ना दादा. आम्हाला आश्वासन दिलेत.
दादा कसं आहे, आता दादाने जे शब्द दिलाय ते दादा पाळतातच, पण चेअरमन म्हणून त्यांनी जे सांगितलं की पाच वर्ष उंचांकी भाव देईल, तर त्यात तुम्हाला काय वाटतं शेतकरी म्हणून?
पाळतात. भारी आम्हाला शेतकरी पैसे जास्त मिळावे कोणाला नको येतो.
दादाच्या नेतृत्वाखाली पॅनल विजय होईल पूर्ण,
पूर्ण अहो सत्तर अठरा सीट पूर्ण.
म्हणजे आणि समोरच्या पॅनलचा दुवा उडणार.
दुवाचा सगळ्या ह्या तिघाचा दुवा जुळणार.
ते का आणखी काय आहेत आपल्याकडे बोलायला ते आपण बघू.
बोला.
नमस्कार,
नमस्ते, आपलं नाव काय?
विनोद आठवडे.
आता जे अजित दादाने जी घोषणा केली, जे चेअरमन दादाने सांगितलं की मी चेअरमन होणार आहे, तेव्हापासून विरोधकांचा एक दुवा उडाला थोडक्यात, तर तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं? ही जी निवडणूक चुरशीची होईल का एकतर्फी वाटते तुम्हाला?
तुळशी
निवडणूक चुरशीची होईल बरं का, चौरंगी असल्यामुळं, कारण की मतदानाचं थोडंसं विभाजन होईल. परंतु दादा चेअरमन होत ही मनापासून इच्छा, कारण की दादांनी जसा बारामतीचा विकास केला, आज दादा कॅबिनेटमध्ये आहेत, मंत्रालयात आहेत, तसंच बारामतीचं नाव आज महाराष्ट्रातच नाही पूर्ण जगात देशात गाजतंय. मग माळेगावचं जसं महाराष्ट्रात साखर कारखान्यात गाजतंय तसंच दादांची आज गरजच आहे.
एक नंबर आहे.
दादा चेअरमन झाले तर आम्हाला खूप आनंद होईल.
आता विरोधक म्हणतात की त्या आपल्या कारखाना कर्ज आहे, पण दादा म्हणतात कारखाना कसलंही कर्ज नाही.
रुपया नाही करत.
जो तो एकमेकावरती एकमेकावरती टीका करणारच. शेवटी राजकारणी लोक म्हणजे तुम्हाला तर माहितच आहे, आपलं ठेवायचं झाकून दुसऱ्या दाखवायचं.
पण असं वाटतं का की काहीतरी फेक नरेटिव्ह साध हे केलं जातं की कर्ज आहे, पण दादा म्हणतात की आपल्या कारखाना कसलंच कर्ज नाही.
आता एक
कर्ज थोडंफार राहणार. शेवटी आज मी माळेगाव कारखान्याला सभासद आहे, आज माझ्या पण थोडंफार कर्ज राहते. आज शेतात आपण काय पिकवायचं म्हणलं तर तिथं काहीतरी थोडंफार कर्ज केलं तर मग ते पिकतं या, ते उगवल्यावरती ते फिटतं या. कर्ज म्हणजे काय असं काय मोठं, आज एवढी मोठी संस्था आहे, कर्ज थोडंफार राहणार, कर्जाचं काय त्यात.
पण विरोधक म्हणतात ना की यांनी कर्ज घेऊन बाबा कारखान्याचं पर आबरू आबरू काढली, तर जे आपल्या पतसंस्थेकडे घेऊन, तर तुम्हाला काय वाटतं याबाबत?
अहो मी बोलू का?
विरोधकांनी सुद्धा कर्ज काढूनच कारखाना चालवला, त्यांनी तरी असं काय मोठं बिगर कर्जाचा कारखाना चालवलाय, त्यांनी पण कर्ज काढूनच कारखाना चालवलं.
करणं आणलंय का
फक्त थोडंफार एक्सपेन्शन झालं, काय झालं त्याच्यात, काय नुकसान झालं त्याच्यात, नंतर परत नवीन मशिनरी रानावर टाकल्या, थोडंफार होणार, कर्ज होणारच नाही एवढी मोठी संस्था आहे म्हणल्यावरती.
कर्ज?
नोकर भरतीमध्ये बी त्यांनी आरोप केला की बाबा यांनी मनमानी कारभार करून नोकर भरती.
नोकर भरती केली म्हणजे नोकर भरती त्यांनी पण केली ती, पण त्याच्यात सगळी सभासदांची मुलं घेतली ती, ह्यांनी पण केली, दोघांनी भरती केली.
आणि नोकर भरती नाही केली तर मग काय कारखाना काय असंच ठेवायचा? काय काय संचालक येतील का कारखाना चालवायला?
चालवा.
नोकर भरती करावं लागणार की.
त्यांचं त्यांचं म्हणणं आहे की भाऊ त्यांनी त्यांच्या जवळच्या माणसाची फक्त भरती केली, बाकी घेतलीच नाही काय.
म्हणजे ते आपलाच बघणार ना. जो तो काय म्हणणार की माझा बाबा माणूस एकनिष्ठ आहे, मला ह्या माणसाचा प्रपंच आणखी लावायचा आहे. आणि त्यांनी त्या पद्धतीनं भरती केली, त्यांनी त्यांच्या पद्धतीने केली, ह्यांनी त्यांच्या पद्धतीने केली, त्यात नाराज कोणी काय व्हायची गरज नाही नोकर भरतीत.
आपल्याला काय वाटतं, आज दादा चेअरमन होणार आहेत तर कारखान्याचं किती भलं होईल आणि दादा किती भलं करतील कारखान्याचं?
दादा भलं चांगलंच करतील. आता ह्या व्यक्तीने किती आता पण आम्हाला तेहतीसशे बत्तीस रुपये भाव दिलाय. दादा आले तर आम्हाला चार हजार मिळाला तर आम्हाला उलट चांगलंच आहे. आणि दादा तर म्हणल्यात भाऊ देऊ आणि आम्ही चेअरमन होणार होणार म्हणल्यामुळं बाकीचे थोडी धावपळच उडली चेअरमन होईल म्हणल्यामुळं.
पाच वर्ष उच्च भाव
आज राज्याचा उपमुख्यमंत्री चेअरमन होणार म्हणजे साहजिकच लोकांना वाटणार की आपलं काहीतरी भलं होईलच आणि कारखाना चांगला भाव मिळेल आणि दा- कारखाना कर्जातनं मुक्त करतील. तर तुम्हाला त्याबद्दल काय म्हणजे नेमकं शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
शेतकरी म्हणून मला उलट आनंदच वाटतोय की चेअरमन जर झालं, भाव ज्यादा मिळाला, विरोधकांना बी बोलतात तर त्यांचं बी थोडं दाबं डाळणारच की दादाने भाव दिल्यावर. आणि भाऊ बोलल्यात म्हणल्यावर दादा देणारच. आणि दादा म्हणल्यात बी पाच वर्ष मी मी म्हणेल ते तुमचं पूर्ण करणार बोलणं.
म्हणजे दादावर तुम्हाला विश्वास आहे पूर्ण की ज- दादा चेअरमन झाला तर कारखान्याचं शंभर टक्के भलं होणार आणि कारखाना एक नंबरचा राहणार.
शंभर टक्के होणार बरं, एक नंबरचा चालणार कारखाना.
तर आपण काय म्हणतो ना मागाशी की दादाच्या बद्दल?
अहो, ह्यांच्या काळात गावाली बसणं रथ पळायचा, ते हापिसापर्यंत पळायचा. हे कशाला खोटं बोलत्यात? रस कुठं आलता पार देवी ह्या आयल्या देवी बशी रातचा धुवून पळवायची रस. ह्यांना कुठं कारखाना चालवायला? हे काय सांगतात अण्णा पप्पा काय सांगतंय? ह्यांना चालवायचा आला नाही. आणि आता पाच वर्ष निवडून आले, कारखान्यावर सुद्धा आले नाहीत. आणि आता ते आरोप करतात. ते आता डायरेक्टर होते का नाही, करा आले कारखान्यावर, याय पाहिजे का नाही मिटिंगला ह्याला, ते आलेच नाहीत. हे काय सांगतात?
हा, एक शेवटचा प्रश्न घेऊ, आता शेवटच्या टप्प्यात आलेले आहे, तर तुम्हाला नेमकं काय वाटतं पॅनल कोणाचा विजय होईल?
पॅनल शंभर टक्के अजित पवारचा विजय होणार. काय
तुम्हाला काय वाटतं?
चौरंगी लढत आहे, पॅनल अजित दादांचाच येणार शंभर टक्के, परंतु घासून येणार.
घासा येणार.
तुम्हाला काय वाटतं
घासून सीट येणार, दादाची सीट येणार.
साधारण किती सीट येतील काय?
सतरा अठरा सतरा अठरा.
एखाद्या बारा सगळी भेट्यात. एखाद्या बारेला दादाची सगळी एकवीस एकवीस सीट येतात. दादा तर काय आलाय, दादाला तोडच नाही आज.
पॅनल टू पॅनल मतदान दादाने सांगितलंय, मग त्या हिशोबाने काय एकवीस एकवीस असेल यांचं म्हणणं आहे तसं
होणार होणार. अहो, पॅनल नाही नाही हा एकवीस सीट येणार.
पॅनल टू पॅनल नाही होणार मतदान,
नाही होणार पण सीट येणार दादाची.
पॅनल टू पॅनल होणार नाही, परंतु बहुमत अजित दादांना जास्त पडणार.
बहुमत. ठीक आहे, तर आपण हे पाहत होतो की आपल्या खंडामध्ये काय शेतकरी आहेत, जे सभासद आहेत, त्यांचं मत काय.